नमस्कार मित्रांनो, तुम्ही माहिती अधिकाराचा अर्ज केला आणि तो नाकारला गेला का? किंवा तुम्हाला मिळालेली माहिती अपुरी होती, मग तुम्ही काय केलं? निराश झालात का? थांबा, कारण तुमच्याकडे या निराशेशी लढण्यासाठी एक शक्तिशाली शस्त्र आहे. पण त्याआधी एक विनंती, तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा आणि RTI कायद्याच्या मूलभूत माहितीसाठी आमच्या मागील भागांना नक्कीच पहा, कारण आज आपण RTI कायद्यातील अशा काही सुपर पॉवर कलमांबद्दल बोलणार आहोत जी आहेत की 10, 11, 19 आणि 20. या कलमांमध्येच या कायद्याची खरी ताकद दडलेली आहे. चला प्रत्येक कलम आपण आता तपशीलवार पाहूया. चला सुरुवात करूया एका मोठ्या समस्येपासून. जेव्हा तुमचा अर्ज यातील काही भाग गोपनीय आहे असे सांगून फेटाळला जातो, तुम्हाला वाटेल की आता काहीच माहिती मिळणार नाही. पण थांबा, इथेच एंट्री होते आपल्या पहिल्या हिरोची, जे आहे की कलम 10. आता कलम 10(1) हे उपकलम सांगते की जर तुम्ही मागितलेल्या माहितीच्या एखाद्या भागाला माहिती अधिकारातून सूट दिलेली असेल तर सार्वजनिक माहिती अधिकारी अर्ज पूर्णपणे फेटाळू शकत नाही. आता उदाहरणार्थ समजा तुम्ही एका सरकारी बैठकीच्या मिनिट्स मागितल्या आहेत आणि त्या बैठकीत सार्वजनिक हिताच्या चर्चेसोबतच देशाच्या सुरक्षेशी संबंधित एक गोपनीय मुद्दाही चर्चेला गेला आहे. अशा वेळी कलम 8 नुसार ती गोपनीय माहिती उघड करता येत नाही. आता कलम 10(2) हे उपकलम असं सांगतं की PIOला त्या गोपनीय भागाला वगळून किंवा ब्लॅकआउट करून उरलेली माहिती देणे बंधनकारक आहे. तसेच ही माहिती का नाकारली, कोणत्या कलमानुसार नाकारली आणि अपील करण्याची मुदत व अपीली अधिकाऱ्याचे नाव याची माहितीही त्याला द्यावी लागेल. माहितीसाठी लागणारे शुल्क याची माहिती देखील जनमाहिती अधिकाऱ्याला द्यावी लागेल. आता वरील उदाहरण आपण कंटिन्यू करून PIOला बैठकीच्या मिनिट्समधील गोपनीय माहिती वगळून तुम्हाला इतर सर्व माहिती देईल आणि तो भाग का वगळला याचे कारणही लेखी कळवावे लागेल. त्यामुळे तुम्हाला आवश्यक ती माहिती तर मिळेलच आणि कायद्याच्या तरतुदींचे पालन देखील होईल. आहे ना ही कमालीची गोष्ट? आता पाहूया कलम 11, जे त्रयस्थ पक्ष म्हणजे तुमचा किंवा सरकारचा नसलेला तिसरा कोणीतरी यांच्याशी संबंधित आहे. कलम 11 हे उपकलम सांगतं की जर PIOला असे वाटले की तुम्ही मागितलेली माहिती एखाद्या त्रयस्थ पक्षाशी संबंधित आहे आणि त्या पक्षाने ती माहिती गोपनीय मानली आहे, तर PIOला ती माहिती उघड करण्याआधी त्या त्रयस्थ पक्षाला लेखी नोटीस पाठवावी लागेल. उदाहरणार्थ, तुम्ही एका सरकारी कंपनीने सरकारला सादर केलेल्या प्रस्तावाची माहिती मागितली आहे. हा प्रस्ताव त्या कंपनीने तयार केला आहे आणि त्यात त्यांचे व्यापारविषयक गोपनीय तपशील असू शकतात.
कलम 11(2) नुसार नोटीस मिळाल्यावर त्या त्रयस्थ पक्षाकडे 10 दिवसांचा वेळ असतो. त्याला माहिती उघड करण्यावर आक्षेप असेल तर तो कारण देऊ शकतो. कलम 11(3) नुसार PIOला अर्ज आल्यापासून 40 दिवसांच्या आत यावर निर्णय घ्यावा लागतो. PIO दोन्ही बाजूंचा विचार करतो आणि सार्वजनिक हित जास्त महत्त्वाचे आहे का हे ठरवतो. जर सार्वजनिक हित अधिक महत्त्वाचे असेल तरच PIO ती माहिती उघड करण्याचा निर्णय घेऊ शकतो. अंतिम निर्णय PIO ती माहिती उघड करण्याआधी संबंधित कंपनीला नोटीस पाठवेल. कंपनीने आक्षेप घेतल्यास PIOला सार्वजनिक हिताचा विचार करून निर्णय घेता येईल. हे कलम गोपनीयता आणि सार्वजनिक हित यांचा योग्य समतोल राखतं. कलम 11(4) नुसार जर एखाद्या त्रयस्थ पक्षाला माहिती उघड करण्याची नोटीस आल्यास तर तो त्रयस्थ पक्ष त्याबद्दल अपील दाखल करू शकतो. आता आपण थेट कलम 19 कडे वळणार आहोत, कारण मधली कलमं ही राज्य जनमाहिती आयोग आणि केंद्रीय जनमाहिती आयोग यांच्या कार्यपद्धती आणि संरचनेशी संबंधित आहे. आपण या सिरीजमध्ये फक्त नागरिकांच्या हक्कांच्या संबंधित असणाऱ्या कलमांबद्दलच चर्चा करणार आहोत. आता सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूया. जर तुम्हाला माहिती मिळाली नाही किंवा तुम्ही दिलेल्या उत्तरावर समाधानी नसाल तर काय करायचे? आता इथेच तुमचे संरक्षण होते ते कलम 19 मुळेच. उदाहरणार्थ, तुम्ही एका महानगरपालिकेकडे रस्त्याच्या दुरुस्तीच्या खर्चाची माहिती मागितली, पण PIOने तुम्हाला उत्तर दिले नाही. अशा वेळी तुम्ही 30 दिवसांच्या आत महानगरपालिकेच्या आयुक्त किंवा अतिरिक्त आयुक्ताकडे पहिले अपील दाखल करू शकता. कलम 19(2), जर PIOने दिलेल्या उत्तरावर त्रयस्थ पक्षाचा आक्षेप असेल तर तो त्रयस्थ पक्षही पहिल्या अपीलीय अधिकाऱ्याकडे 30 दिवसांच्या आत अपील करू शकतो. उदाहरणार्थ, PIOने तुमच्या मागणीनुसार एका कंपनीचे काही गोपनीय दस्तावेज उघड करण्याचा निर्णय घेतला. त्या कंपनीला हा निर्णय मान्य नसल्यास ती कंपनी 30 दिवसांच्या आत अपील दाखल करू शकते. कलम 11(3) नुसार दुसरे अपील. जर तुम्हाला पहिल्या अपीलाच्या निर्णयावर समाधान वाटले नाही तर तुम्ही निर्णय मिळाल्यापासून 90 दिवसांच्या आत थेट राज्य जनमाहिती आयोगाकडे किंवा केंद्रीय माहिती आयोगाकडे दुसरे अपील दाखल करू शकता. आता उदाहरणार्थ असं समजा की पहिल्या अपीलीय अधिकाऱ्याने तुम्हाला अर्जाचा निर्णय तुमच्या बाजूने दिला नाही. तुम्ही 90 दिवसांच्या आत राज्य माहिती आयोगाकडे दुसरे अपील करून त्याच्यासाठीचा न्याय मागू शकतात. कलम 19(4) नुसार त्रयस्थ पक्षाने केलेल्या अपिलाच्या बाबतीत आयोगाला त्या त्रयस्थ पक्षाला सुनावणीची संधी देणे आवश्यक आहे. कलम 11(5) नुसार अपील फेटाळले असेल तर त्याचा पुरावा सादर करण्याची जबाबदारी PIOची असते. म्हणजेच PIOला सिद्ध करावे लागते की त्याने दिलेला निर्णय योग्य होता. कलम 11(6) नुसार अपील दाखल केल्यावर पहिल्या अपिलाचा निर्णय 30 दिवसांच्या आत घेणे बंधनकारक आहे.
काही विशिष्ट परिस्थितीत मुदत 45 दिवसांपर्यंत वाढवता येते. कलम 11(7 नुसार माहिती आयोगाचा निर्णय अंतिम असतो आणि तो दोन्ही पक्षांवर बंधनकारक असतो. कलम 11(8 नुसार आयोगाचे अधिकार. या उपकलमानुसार माहिती आयोग केवळ अपील ऐकूनच निर्णय देत नाही, तर त्यांना अनेक अधिकार आहेत. ते PIOला माहिती देण्याचा आदेश देऊ शकतात, अर्जदाराला भरपाई देण्यास सांगू शकतात किंवा कलम 20 नुसार दंड लावण्याची शिफारस देखील करू शकतात. तुमचा अर्ज रद्द देखील करू शकतात. आता याचा फायदा काय? याचा अर्थ PIOने दुर्लक्ष केले किंवा चुकीची माहिती दिली तर तुम्ही गप्प बसणार नाही. तुमच्याकडे न्याय मिळवण्याचे दोन मोठे टप्पे आहेत. आणि आता RTI कायद्याचा सर्वात शक्तिशाली भाग म्हणजे कलम 20. हे कलम या कायद्याला शक्ती देतं. कलम 20(1 नुसार हे उपकलम असं सांगतं की जर माहिती आयोगाला असे आढळले की PIOने हेतुपुरस्सर अर्ज स्वीकारण्यास नकार दिला, मुद्दाम उशीर केला किंवा माहिती खोटी दिली किंवा माहिती नष्ट केली, तर आयोग त्या PIOवर प्रतिदिन 225 रुपयाचा दंड लावू शकतो. हा दंड जास्तीत जास्त 25,000पर्यंत जाऊ शकतो आणि ह्या दंडाची रक्कम त्याच्या पगारातून वसूल केली जाते. कलम 20(2 नुसार दंड लावण्यासोबतच माहिती आयोग त्या PIO विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्याची शिफारस देखील करू शकतो. याचा अर्थ त्या अधिकाऱ्याची नोकरीही धोक्यात येऊ शकते. हे कलम आता का महत्त्वाचे आहे? हे कलम PIOला सांगते की माहिती अधिकार हा काही साधा कागदी नियम नाही, तर तो नागरिकांचा एक गंभीर हक्क आहे. यामुळे यात निष्काळजीपणा चालणार नाही. तर मित्रांनो, ही होती RTI कायद्यातील 10, 11, 19 आणि 20 या कलमांची उपकलमांसह सविस्तर माहिती. आता तुम्हाला कळाले असेल की RTIचा अर्ज करणे म्हणजे फक्त माहिती मागणे असा नाही, तर ती मिळवण्यासाठी आवश्यक सर्व साधनांचा वापर करणे हे देखील आहे. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच इतर माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, स्पॉटीफाय व इतर सोशल मीडियावरही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया पुढील भागात, जिथे अजून महत्त्वाची कलम आपण बघणार आहोत. तोपर्यंत सजग रहा आणि आपले अधिकार जपा. धन्यवाद.